नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
वैभवशाली सुसंस्कृत महाराष्ट्राचा खरा वारसा व वसा जपणारे महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या कराड येथे समाधीला मानवंदना देऊन 31वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न झाले. साहित्य संमेलनात ग्रंथदिंडीमध्ये संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारत वैभवशाली महाराष्ट्राची परंपरा, अस्मिता जपत, उपस्थितांचे मने जिंकत, मावळचे नाव उंचावत, मावळ संत साहित्याचा अटकेपार झेंडा रोवत ज्ञानोबा माऊलींच्या गजरात मायभूमी गजबजली. संत तुकाराम महाराज अवतरल्याची अनुभूती आली. घोरावडेश्वर दिंडी मावळ तालुक्यातील वारकऱ्यांच्या सहकार्याने ग्रंथदिंडी संपन्न झाली. छत्रपती शिवरायांच्या नामाचा, रामकृष्ण हरीचा गजर करत संत साहित्याचे दर्शन घडवून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न झाले. मराठी भाषेचा जय जयकार करत ज्ञानोबा माऊलींच्या गजरात साहित्य व संस्कृतीचा अनोखा संगम साधण्यात आला. ग्रंथदिंडी, परिसंवाद, कविकट्टा, विविध सांस्कृतिक कला संस्कृतीचे दर्शन घडवून देशाच्या खऱ्या परंपरेत अस्मितेचे दर्शन घडविण्यात आले. संत विचारांशिवाय संपूर्ण जगाला पर्याय नाही. संतांचे विचारच माणसाला जिवंत ठेवू शकतात. ज्यांच्या रक्तात हा विचार आहे ते इतिहास घडवतात. संत विचारातून जीवनाचा विकास साधावा व संत विचारातून महाराष्ट्र घडावा यासारखा दुसरा मार्ग नसावा. अशा प्रकारे विविध विषयावर पुस्तक प्रकरणाच्या दिशेने वाटचाल करणारे मावळचे कविवर्य विठ्ठल दळवी संत साहित्यामध्ये भर घालत संत विचारांशिवाय पर्याय नाही अशा महान संत साहित्याचा अटकेपार झेंडा रोवत मावळचे कविवर्य यांनी आपल्या कवितेतून आपले विचार मांडले. याचे संपूर्ण देशभरात कौतुक झाले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.